हाय फ्रेंड्स, मी varsha sunil bhosale. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आज बनवणार आहे बाजरीच्या पिठाचे खजूर. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलाय, दोन वाट्या पाणी टाकून मस्तपैकी वितळून घेतलाय. नंतर तो चाळून घेतलाय. त्यात मी दोन वाटी बाजरीचं पीठ टाकले आणि एक वाटी मी जे गव्हाचं पीठ काढलं होतं त्यातल्या अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि थोडंसं सुंठ किसून घेतले, छानपैकी मळून घेतले. याला मला याच्यासाठी मला तीन वाट्या बाजरीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ लागले. तर मी अगोदर दोनच वाट्या टाकलं होतं, नंतर गरजेनुसार मी अर्धी वाटी जे ठेवलं होतं गव्हाचं पीठ आणि एक वाटी बाजरीचं पीठ ते सुद्धा नंतर टाकून छान असं मळून घेतलं आणि मस्तपैकी असे गोळे तयार करून घेतले छानपैकी. आणि प्रत्येक भागात आषाढ तळण्याची पद्धती अशी वेगळी असते. काही भागात तर असं बाजरीचे खजूर किंवा काही तळलेले वेगळे वेगळे पदार्थ बनवून खातात, तर आमच्या भागामध्ये काही वेगळे पदार्थ बनवतात. तो की म्हणजे पूर्ण वरण पुरण व जे आपल्या घरात तळण्याचे पदार्थ असतात तसे तळून देवीला नैवेद्य वगैरे दाखवतात. तर तसंच काही भागामध्ये असे खजूर kapnya बनवून खायलासुद्धा घालतात. म्हणून काही भागात आषाढ असा तळतात आणि काही भागात वेगळ्या पद्धतीने तळतात. आमच्या भागात आषाढ कसा तळतात तो सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करत. मस्तपैकी मी खजूर तयार केले, बघू शकता तुम्ही, लाटून घेतले अगोदर एक पोळीसारखी मस्तपैकी लाटून घेतल्यानंतर त्यावर छान तीळ पसरवली, मग छानपैकी मस्त असं तीळ लावून पुन्हा एकदा छान हलक्या हाताने असं बेलणं फिरवून घेतलं. मस्तपैकी खजूर तयार झाले. मस्त कढाईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, मस्त तेही सुद्धा मी असे मस्त ब्राऊन करून घेतले. बघू शकता तुम्ही, असे मस्त खजूर भाजून तळून तयार झाले. मस्त परत मी सगळे खजूर असेच करून घेतले याच प्रकारे. या तुम्ही खायला मस्तपैकी. तुमच्याकडे कसं पदार्थ बनवतात नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. छान असे खजूर आपले तयार झालेले आहेत. या खायला मस्त खुसखुशीत खजूर तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. वाह, असं पडत्या पावसात असे भारी पदार्थ खाण्याची मज्जाच वेगळी असते. या खायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चालू ते चालू बसते तिकडं. लाज वाटत का?
Thank you.